नमस्कार मंडळी, मी प्रथम जोगी म्हणजेच Malvancho PhD तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करायचं. तर मंडळी, आज आपण आलो आहोत आपल्या महाराजांना भेटायला त्यांच्या पुन्हा एकदा त्यांच्या एका गडावर. तर आज आपण आलो आहोत शिवरायांची जन्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवनेरी या किल्ल्यावर. सकाळी आम्ही साडेआठ वाजता प्रवास चालू केला मुंबईवरून इथे येण्याचा. थोडं थांबत थांबत आल्या कारणाने आता चार वाजलेत. आता आम्ही चार तेरा झालेत, गड चढायला चालू केलं आहे. सो आता बघू किती वेळ लागतो वर जाऊन पूर्ण गड पूर्ण फिरायचं आहे. आणि आमच्यासोबत आहेत ही चिल्लर पार्टी.
मला काय घेतलं?
हाय हाय. आणि हे आमच्या सोसायटीमधले आमची मित्रमंडळी. सो आम्ही असे पाच सहा फॅमिली मिळून एकत्र सगळेजण आले.
हे जवळ किल्ला किती आहे इथं बघ.
तर आता let's go. शिवनेरीला येताना खालून वरपर्यंत यायला तुम्हाला गाडीने तुम्ही इझिली येऊ शकता, कारण रस्ता आहे. त्याच्यानंतर मग चढण्यासाठी जर तुम्ही बघत असाल तर ह्या अशा प्रकारे राजगडा रायगडावर जसं जाण्यासाठी पायऱ्या आहेत तशा ह्या पायऱ्या आहेत. त्यामुळे तुम्हाला हा किल्ला चढणे राजगडा एवढा तरी अवघड बिलकुल होणार नाही आहे. हा आहे महादरवाजा आणि हे पहारेकरांची जागा. तर मी इथे मला असं माहीत आहे की इथे टोटल सात दरवाजे आहेत. सात दरवाजे आपण पार केल्यानंतर मग आपल्याला बालेकिल्ल्याला जायला येतं. तर हा पहिला दरवाजा होता महादरवाजा. अजून सहा दरवाजे आपल्याला पार करायचे आहेत. महादरवाजावरून इथे एंट्री केल्यावर ते छान असं वर चढायला आहे. इथून तुम्ही पाहू शकता पूर्ण हे जे गाव दिसतंय, खूप सुंदर दृश्य आहे. इथे ना प्रत्येक गड किल्ल्यामध्ये मी एक गोष्ट खूप म्हणजे खूप अशी ऑब्झर्व केली की पॉझिटिव्ह वाईब्स जे आपण म्हणतो ना ते अशी खूप जास्त येतात. खरं म्हणायचं झालं तर म्हणजे मला असं वाटतं पर्सनली की माणसाने जर तुम्ही इच्छित असाल तर रायगड आणि शिवनेरी म्हणजे शिवाजी महाराजांची जन्मभूमी शिवनेरी आणि जेथे महाराजांनी शेवटचा श्वास घेतला, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला असा रायगड. हे दोन किल्ले तरी पाहिले पाहिजे, एकदा तरी पाहिलेच पाहिजे असं मला वाटतं. पण हे इथून इतका म्हणजे इतका सुंदर असं वाटतं ना हे. आणि मागच्या व्लॉगमध्ये म्हणजे मी स्वतः अनुभवलेला राजगड हा किल्ला अप्रतिम. फक्त तो ट्रेकिंग करण्याचा तेवढा जो आहे तो थोडासा कठीण म्हणेन मी, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही राजगड पूर्ण फिराल ना तर एक अविस्मरणीय अनुभव असेल तो. नक्की नक्की या तुम्ही शिवनेरी, राजगड, रायगड नक्की बघा. तर आता आपण आलो आहोत इथे असलेला दुसरा दरवाजा. तुम्हाला ज्याप्रमाणे मी सांगितले की इथे सात दरवाजे, सात दरवाजे झाल्यानंतर मग आपल्याला बाले किल्ल्यावर पोहोचता येते. तसेच हा इथे आहे दुसरा दरवाजा, ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा. तर याच्यापासून आपण एंटर करू.
हो, त्यांना सांगितलं जेवण बनवूनच आलोय. सांगितलं त्यांना घरी जाऊन बनवायचं.
तर हा दरवाजा नंबर तिसरा, पीर दरवाजा.
नॉनव्हेजवाला आम्ही घेऊन येणार, तुम्ही फक्त चटणी मसाला द्या.
ही ही जागा ही आहे पहारेकरांची जागा. इथे आरामासाठी पण त्यांनी बघा कशी एकदम सुंदर प्रकारे बनवली आहे. तर हा दरवाजा आणि ते पहारेकरी.
ते नियोजन त्यांचं जेवणाचं मला पण नाही माहिती.
या गडावरची एक गोष्ट मला खूप आवडली, ती अशी की या गडाचं संवर्धन खूप छान पद्धतीने केले. खूप म्हणजे खूप. इथे या लोकांनी तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला जसं की दाखवले की इथे जी मोकळी जागा आहे त्याची त्यांनी इथे झाडांची लागवड केली आहे आणि छोटे छोटे असं गार्डन बनवलं त्या लोकांनी. आणि तुम्हाला म्हणजे म्हणू शकतो की आपण की तुम्ही तिथे आराम करू शकता. पुढचा दरवाजा आहे हत्ती दरवाजा.
सो आता आपण आता आपण त्या ठिकाणी उभे आहोत जिथे या साईडला रस्ता हा शिवाजी मंदिराकडे जातो, तर इथे हा बालेकिल्ल्यावर जातो. तर आता आपण पहिलं बालेकिल्ल्यावर जाणार जिथे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे, आणि त्यानंतर मग आपण जाताना जाऊ शिवाजी मंदिराकडे. त्याचा पुढचा दरवाजा आहे हा मेना दरवाजा,
टेन्शन मत ले.
जो पाचवा दरवाजा आहे. कुठेतरी मिस झालं आहे कारण हा शेवटचा दरवाजा एवढा मला माहिती आहे की हा कुलूप दरवाजा आहे. तर जिथे आपण एंट्री केली तिथे एक दरवाजा जो द्वार होता तुटलेला होता, मे बी तो एक द्वार असेल.
ब्लॉगिंग
जेवढं मी
इथं दादा दादा आयडीचं नाव काय दादा?
इकडे इकडं Malvancho PHD. ही आमची छोटी बघा कशी गड चढते ते. जीजू जीजू जीजा इकडे बघ. तर असे सात दरवाजे आपण सहा दरवाजे पार करून आलो. हा शेवटचा दरवाजा आहे, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. हा दरवाजा पार केल्यावर आपल्याला बालेकिल्ल्यावर पोहोचता येतं. पण गडावर आल्यावर अशा कच्च्या रस्त्यांवर फिरायची मजा वेगळी आहे. जय जय.
जय भवानी. जो रस्ता आहे चालण्याचा, सर्वजण तिकडून गेले आणि मी चाललोय या रस्त्यावरून, कारण गडावर चढायचं असेल तर असे रस्ते मला खूप आवडतात. इथे मला खूप चढाव दिसतोय आणि मला बघायचं आहे ती शिवजन्मभूमी आणि ती मे बी तिथे मला दिसते. फायनली ऑलमोस्ट ऑलमोस्ट आपण शिवजन्मभूमी जिथे आहे तिथे पोहोचलो आहोत, म्हणजे पोहोचणार आहोत. आपल्याला तिथे जायचं अजून हा छोटासा घाट उतरून जायचा आहे. शिवजन्मभूमीकडे जाताना मला सर्वात सुंदर आवडलेली गोष्ट म्हणजे इथे एक व्ह्यू पॉईंट म्हणून ठिकाण आहे. तिथे आल्यावर तुम्हाला हे किल्ले शिवनेरी दिसतं, बट तुम्ही या साईडहून पाहाल तर तुम्हाला महाराज दिसतील. आणि या साईडून पाहाल तर तुम्हाला मासाहेब जिजाऊ दिसतील. इथून तुम्हाला जिजाऊ माता व्यवस्थित दिसते. इथून न दिसण्याचं कारण म्हणजे सूर्य आड येत आहे. बस, हे महाराज. आता हे काही जागांना नाव नसल्या कारणाने मला पण माहीत नाही की ॲक्च्युली या कुठल्या जागा आहेत, पण शिवजन्मभूमी बघण्यासाठी एवढी मोठी लाईन लागली आहे. आता लाईनला मला पण राहावं लागेल आहे. इथे शूज काढून झाल्यावर इथून ही लाईन लागली आहे शिवजन्मभूमी बघण्यासाठी.
हा, हे बघा ना.
हा, थांब थांब. अच्छा, मोबाईल पडेल आत.
नाही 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 हो,
हा, नीट हे कर.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, मोबाईल नाही पडत हो.
महाराजांची जन्मभूमी जिथे आहे तिथे वर आल्यावर ही अशी खोली आहे.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. इथे खूप थंड हवा आणि असं खूप थंडावा आहे. तर हे आहे पिण्याचं पाणी साठवण्याचं ठिकाण. मी आता फ्लॅशचा वापर करतोय कारण खूप काळोख झालेला आहे आणि आत्ता आमचं शिवजन्मभूमी बघून झालेलं आहे. इथे बघण्यासारखं म्हणजे आता माझं एकच राहिले ते म्हणजे शिवाई मंदिर. या देवीचं मंदिर बघण्यासाठी मी नक्की जाईन, पण व्हिडिओ अपलोड करता येणार नाही मला. सो मी आता इथेच तुमचा निरोप घेतो. निरोप घेण्याआधी मी एक सांगेन की मी आतापर्यंत जे किल्ले पाहिले त्या किल्ल्यांमध्ये मला शिवनेरी किल्ला खूप चांगला वाटला, कारण याचं संवर्धन खूप छान रीतीने झालं आणि त्याप्रमाणे यांनी इथे बागबगीचे वगैरे जे काही झाडं वगैरे लावली आहेत ते खूप सुंदर पद्धतीने आहे. तर जर तुम्ही किल्ल्याला भेट द्यायचे म्हणत असाल तर शिवनेरी किल्ला खूप सुंदर असं म्हणजे एक उत्कृष्ट किल्ला आहे आणि तुम्ही नक्की भेट द्यावी असं मी म्हणेन. मला आजचा एक्सपिरियन्स खूप खूप म्हणजे खूपच छान वाटला. पुढेही मला ज्या किल्ल्यावर जाता येईल मी तेवढे किल्ले एक्सप्लोअर करेनच, पण तुम्हीसुद्धा शिवनेरी किल्ला नक्की बघा असं मी म्हणेन. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे आपल्या Malvancho P H D. धन्यवाद.